नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon, Yash Agro Lab. पुन्हा एकदा आपला जो संवाद चालू आहे कमीत कमी खर्चात द्राक्ष शेती करण्याचा, त्या संवादामध्ये मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, बऱ्यापैकी सगळ्याच बागायतदारांच्या बागांना जवळजवळ साठ दिवस होत आलेत. अगदी सत्तर ते ऐंशी टक्केपर्यंतची वीस टक्के बागा पाठीमागे लेट छाटलेत, अशा बागायतदारांसाठी बागा फक्त थोड्याशा लेट आहेत, किंवा ज्यांचे सबकींचे दुसरे शेंडे मारून झालेले आहेत अशा बागायतदारांनी हा जो आपला आजचा संवाद आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. तो नेमकेपणानं पूर्ण ऐकण्याचा प्रयत्न करा आणि त्या पद्धतीनं थोडंसं जरी काम आपण केलं तरी आपल्याला त्याचा नक्की फायदा होऊन जाईल. बागायतदार बंधूंनो, मी पुन्हा तुम्हाला आपणाला पुन्हा एकदा विनंती करतो की चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, कारण कमीत कमी खर्चात शेती करणं आपली ही जी चळवळ आहे त्या चळवळीचा एक छोटासा आपण भाग होऊया. बागायतदार बंधूंनो, सूक्ष्मघड निर्मिती झाली, तीस ते पंचेचाळीस दिवसापर्यंत पीठ प्रोटीन मास चांगला तयार झाला. प्रोटीन मास तयार झाल्यानंतर पंचेचाळीस ते साठ ह्या पंधरा दिवसात त्या डोळ्यात सूक्ष्मघड निर्मिती झाली, म्हणजे त्या गर्भात गर्भाशयात सूक्ष्मघड निर्मिती सूर्यांच्या किरणापासून झाली. युरासिल सिक्स बी मुळे कोणत्याही औषधामुळे गर्भनिर्मिती होत नाही, फक्त होते आणि होते ती फक्त सूर्यप्रकाशांच्या किरणांच्यामुळे. लक्षात आलं? ही जी सूक्ष्म घड निर्मिती जी त्या डोळ्यात झाली म्हणजे तो गर्भ तिथं तयार झाला, पण त्याचं बाळंतपण होईपर्यंत म्हणजे ते बाग आपण छाटेपर्यंत त्याची आतली पक्वता चांगली येणं गरजेचं आहे. म्हणजे त्या बाळाचे अवयव, मग ते पाकळ्या असतील, त्याच्या आतल्या पाकळ्या असतील, त्याच्या मकळ्या असतील, ह्या चांगल्या तयार होतात कधी? साठ ते नव्वद दिवसांच्या दरम्यान. आपण बघतोय कधी बाग छाटल्यानंतर काय घडाची साईज पडली म्हणतो ना आपण, ती त्या बागेच्या साठ ते नव्वद दिवसाच्या दरम्यान बागेचे काम केलं त्या पक्वतेवर अवलंबून आहे त्या घडाची साईज. मुद्दा समजून घ्या, प्रत्येक बागेची सूक्ष्मघड निर्मिती ही होतेच होते, पण ते झालेली सूक्ष्मघड निर्मिती जर पक्वतेत आपण त्याचं रूपांतर नाही चांगलं केलं तर ते नव्वद दिवसाच्या आधी जिरते सुद्धा.
वाक्य अत्यंत महत्त्वाचे आहेत, लक्ष देऊन ऐकायचा प्रयत्न करा. मी काय म्हणलो तुम्हाला, बागेत सूक्ष्मगड निर्मिती ही हंड्रेड पर्सेंट होते, पण झालेल्या सूक्ष्मगड निर्मितीचं जर आपण त्याचं पक्वतेत रूपांतर नाही केलं तर ती नव्वद दिवसाच्या दरम्यान जिरते. निसर्गाचा नियम आहे मित्रांनो, फर्टिगेशन करणे, पुनरुत्पादन करणे, त्याला द्राक्षबाग अपवाद नाही. मग ह्या एकसष्ट ते नव्वद दिवसांच्या दरम्यान आणि नव्वद ते एकशे वीस दिवसांच्या दरम्यान बागेत घ्यायची काळजी ही बागेच्या फक्त पक्वतेची आहे, ही प्रामुख्यानं लक्षात घ्या. आणि हे ज्या बागायतदाराला जमलं त्याला द्राक्ष शेती जमली. बागायतदार बंधूंनो, फक्त युरॅसिल सिक्स वे मारला, बाकीचं अजून बाजारात काय काय मिळते ते आणून मारलं, बागेत खोड्यातनं घट निघाले म्हणजे आपण पास झालो असं नाही आहे. ह्या एकसष्ट ते नव्वद दिवसांच्या दरम्यान बागेतली फॉस्फरस आणि पोटॅशची लेवल ही जास्त लेवलला ठेवायची आहे. ह्यासाठी मी तुम्हाला सांगितले की सत्तर दिवसादरम्यानचं जे पानदेठ परीक्षण आहे ते मस्ट आहे, ते अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यात फॉस्फरस आणि पोटॅश लेवल आपण जर अप लेवलला नेऊन ठेवली तर नव्वद दिवसाची पानदेठ आपल्याला करावी लागत नाही किंवा तिथून पुढं बागेची पक्वता चांगली निर्माण होते. ह्यासाठी ह्या काळातलं झिरो बावन्न चौतीसच्या ज्या फवारण्या मी तीस ते साठ दिवसाच्या दरम्यान ज्या नऊ ते दहा सांगितलेल्या आहेत त्या देणं महत्वाचं. एक एकसष्ट ते नव्वद दिवसाच्या दरम्यान बागेला सल्फेट ऑफ पोटॅशची स्लरी जाणं गरजेचे आहे, महत्वाचं आहे. ऐंशी दिवसाच्या पुढं बागेला सल्फेट ऑफ पोटॅशची स्लरी जायलाच पाहिजे. स्लरीचा विषय मोठा आहे, मी नेमकेपणानं वेगळ्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा नक्की प्रयत्न करेन, पण इतकं मात्र लक्षात घ्या की एकसष्ट ते नव्वद दिवसाच्या दरम्यान बागेची पक्वता ही अत्यंत महत्वाची आहे. ह्या काळातलं पानदेठ बी महत्वाचं आहे आणि ह्या काळातलं खताच्या मात्रा महत्वाचे आहेत आणि ह्या काळातलं रोग नियोजन सुद्धा महत्वाचं आहे. बागेत कोणत्याही प्रकारची भुरी किंवा डावणी किंवा करपा बागेत अजिबात दिसता कामा नये, एवढी काळजी घ्या. बागायतदार बंधूंनो, हा संवाद कसा वाटला? भले या मी संवादात आज तुम्हाला स्प्रे सांगितलेला नसेल, एखादी खताची मात्रा सांगितलेली नसेल, पण जो संवाद सांगण्याचा प्रयत्न केला आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे, लक्षात घ्या आणि त्या पद्धतीनं काम करायचा प्रयत्न करा. धन्यवाद.